कोण म्हणतं की स्वामी आपली इच्छा पूर्ण करत नाही? अरे, जिथे सर्व काही संपतं तिथूनच स्वामी लीला सुरू होते. फक्त आपला विश्वास आपल्या देवावरती, परमेश्वरावरती असायला हवा. आजच्या जमान्यात सगळीकडे गोंगाट, धावपळ आहे, त्यामुळे मनात तणाव निर्माण होणे स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही दररोज काही काळ शांत राहण्याचा सराव केला तर ते तुमचा तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी करेल. यामुळे तुमचे मन शांत होते, रागावर नियंत्रण राहते आणि तणाव वाढवणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होऊन जाते. आजच्या ह्या स्वामीमय संदेशातून आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या प्रसंगी आपण शांत राहायला पाहिजे आणि कोणत्या प्रसंगी बोलायला पाहिजे. त्याचबरोबर शांत राहून आपल्यात कोणता बदल होतो हे सुद्धा आपण पाहणार आहोत. स्वामी भक्तांनो, संध्याकाळची वेळ होती. गुरु आपल्या सर्व शिष्यांना बोलवतात आणि म्हणतात, उद्या सकाळी सर्वांनी नदीत स्नान करून ताबडतोब आमच्या झोपडीसमोर हजर व्हा. प्रत्येकाला प्रश्न पडतो की आपण काही चूक केली आहे का? पण थोडा वेळ विचार करून गुरु काहीतरी चांगले सांगणार असतील असा विचार करून प्रत्येकजण योग्य वेळी झोपी जातो आणि सकाळी उठल्यानंतर नदीत स्नान करून सर्वजण गुरुकडे परत येतात. गुरु म्हणतात, आज मी तुम्हाला मौन राहण्याचे फायदे सांगणार आहे. ते म्हणतात की या 10 प्रसंगी तुम्ही जर शांत झालात म्हणजे शांत राहिलात तर तुम्हाला जे हवे ते मिळेल. तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल सुरू होतील. जास्त बोलणे किंवा गप्प बसणे ही चांगली गोष्ट नाही. अति पाऊस किंवा अति सूर्यप्रकाश दोन्ही समस्या निर्माण करतात. तसेच विनाकारण बोलण्यानेही खूप नुकसान होते. गुरु म्हणतात की पहिला प्रसंग हा आहे की जिथे माणसाने मौन बाळगावे आणि तथ्यांशिवाय बोलू नये. जर तुमच्या बोलण्यात काही तथ्य नसेल तर गप्प बसलेलेच बरे. शांत बसल्याने मेंदूमध्ये नवीन पेशी तयार होतात आणि यामुळे ज्ञान वाढते. बोलणे तेव्हाच योग्य जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीची संपूर्ण माहिती असते. तुम्ही काहीतरी तथ्य नसताना किंवा कोणतेही कारण नसताना बोलला तर तिथे तुमची खिल्ली सुद्धा उडवली जाऊ शकते. तुमच्याकडे पुरेशी माहिती नसेल तर अशा ठिकाणी बोलल्याने तुमची चेष्टा तर होईलच, पण लोकांचा तुमच्यावरील विश्वास सुद्धा उडेल. म्हणून तुम्ही अशा ठिकाणी शांत राहा जिथे तुम्हाला काय बोलावे आणि काय नाही हे कळत नाही. बऱ्याच वेळा असे काही लोक असतात जे प्रत्येक ठिकाणी विनाकारण बडबड करू लागतात. काय बोलावे तेच त्यांना कळत नाही. नंतर ते गेल्यानंतर इतर लोक त्यांची चेष्टा मस्करी करतात. तुम्हाला त्याबद्दल चांगले ज्ञान असल्याशिवाय, त्याबद्दल चांगली माहिती असल्याशिवाय बोलू नका.
दुसरा प्रसंग म्हणजे मौन राहावे. तुमचे शब्द एखाद्याला मानसिक त्रास देत असतील तर त्यांना शब्दांनी तुम्ही दुखावू नका. त्यामुळे तिथे तुम्ही शांत बसा. दुर्बल व्यक्तीबद्दल काहीही बोलू नका. त्यामुळे तुम्ही महान होऊ शकत नाहीत. कमकुवत व्यक्तीला साथ देण्यात तुम्ही महान व्हाल. अनेक वेळा असे घडते की काही लोक आपल्यापेक्षा लहान असलेल्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत राहतात. समोरची व्यक्ती तुमच्यापेक्षा खालच्या पदावर आहे, तो तुला काही बोलणार नाही, पण नेहमी तुम्ही त्यांच्या डोळ्यात खुपत राहाल. हे शक्य आहे की उद्या तो देखील तुमच्यापेक्षा उच्च पदावर जाऊ शकतो. तेव्हा तो तुमच्यापेक्षा वरच्या पदावर जाईल तेव्हा तो नक्कीच त्याची परतफेड करेल. बाळा, शांत राहा आणि लहान असो वा मोठा, लोकांची आदर करायला तू शिक, असे स्वामी महाराज म्हणतात. मोठ्या लोकांचाही आणि छोट्या लोकांचाही आदर करायला हवा. लोकांना असे वाटते की जर ते उद्धटपणे बोलले आणि समोरच्या व्यक्तीला खाली आणण्याचा प्रयत्न केला तर ते मोठे होतील, तर ही गोष्ट चुकीची आहे. तुम्ही मोठे होण्याऐवजी त्यांच्या नजरेत पडता. म्हणून जेव्हा बोलता तेव्हा आदराने बोला, जेणेकरून लोकांना तुमचे म्हणणे आवडेल. बोलताना भाऊ, ताई, काका, मित्रा असे शब्द वापरा, त्यामुळे तुमची प्रतिष्ठा नक्कीच वाढेल. जिथे व्यक्तीने गप्प राहणे चांगले. जेव्हा तुमची व्यक्ती जवळची असते, तुमची खास असते, तुमच्यावर रागावते किंवा तुमचा अपमान करत असते तेव्हा तुम्ही गप्प राहावे, जेणेकरून समोरच्या व्यक्तीचा फुगा पूर्णपणे फुटावा. जर तुम्ही बरोबर असाल तर त्याची अजिबात माफी मागू नका आणि गप्प राहा. योग्य वेळेची वाट पहा, तो स्वतः तुमची माफी मागेल जेव्हा त्याला त्याची चूक कळेल. जर तुमचा एखादा नातेवाईक तुमच्यावर रागावला असेल तर त्यावेळी तुम्ही शांत असाल तर आदराचे लक्षण आहे. यावेळी कोणीही लहान किंवा मोठा नाही. जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही कोणाचाही अनादर न करता तेथून निघून जाऊ शकता किंवा गप्प राहू शकता. राग व्यक्त केल्याने आपले नाते बिघडू शकते. नेहमी रागावल्याने राग करणाऱ्या व्यक्तीचेच नुकसान होते. एकदा एक साप जंगलातून पळून एका राजाच्या घरी पोहोचला. लोक त्याला पकडण्यासाठी खूप प्रयत्न करत होते. तेव्हा तो साप खूप संतापतो आणि स्वतः घरात पडलेल्या एका तलवारीला गुंडाळण्यास सुरुवात करतो. त्यामुळे हळूहळू त्याचे संपूर्ण शरीर कापले जाते. त्याचप्रमाणे आपला रागही तलवारीप्रमाणे आपल्या शरीराला कापत राहतो. रागाचा शेवट ध्यानाने होतो. जर तुम्ही दररोज ध्यानाला बसलात तर तुमचा राग तुमच्या नियंत्रणात राहील. त्यामुळे स्वामी महाराजांचे ध्यान तुम्ही दररोज करत राहा. स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा.
देव म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्हाला राग येतो तेव्हा तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करता की माझा राग योग्य आहे की नाही, तिथे बोलायचे की नाही. जेव्हा तुम्ही स्वतः याचे आकलन करू शकाल तेव्हा तुम्हाला कळेल की आपल्याला राग यायला हवा की नाही. तरीही तुम्हाला राग येत असेल तर तिथून दूर जाण्याचा प्रयत्न करा किंवा तिथे तुमचं मन एकदम शांत करा. तुम्ही तुमच्या जिभेवरती ताबा मिळवा. जिथे माणसाने अत्यंत हुशारीने वागले पाहिजे तिथे तुम्ही गप्प बसले पाहिजे. जिथे तुमचा त्या मुद्द्यांशी संबंध नाही, जर तुमचा कोणत्याही समस्येशी संबंध नसेल तर तिथे गप्प बसणे आवश्यक आहे. तुम्ही विनाकारण दुसऱ्याच्या मुद्द्यावर बोललात तर समोरच्याचा तुमच्यावर विश्वास राहणार नाही. यात फक्त आणि फक्त तुमचंच नुकसान होणार. दोन लोकांच्या वादात अडकू नका. जर समोरची व्यक्ती तुम्हाला त्यांचा वाद मिटवण्यासाठी बोलावत असेल तरच तिथे जा. जोपर्यंत ती व्यक्ती तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात किंवा वादात हस्तक्षेप करू नका. बाळा, जिथे माणसाने अत्यंत हुशारीने मौन बाळगले पाहिजे. तुमच्या बोलण्याने कोणाचेही नुकसान होऊ नये. जर तुमचे शब्द इतर व्यक्तीच्या कुटुंबाच्या किंवा मित्रांच्या प्रतिष्ठेवर काही परिणाम करत असतील तर तेव्हा तुम्ही शांत राहावे. एखाद्याबद्दल वाईट बोलल्याने तुम्हीच वाईट व्हाल. जे सहज नष्ट होऊ शकते ते शब्दाने मोठे करू नका. ओरडून न बोलता बोलण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही ओरडल्याशिवाय काही बोलू शकत नसाल तर तुमच्यासाठी गप्प राहणेच हिताचे आहे. जास्त बोलण्याने नेहमीच गोष्टी बिघडत असतात, त्यामुळे तुम्ही होईल तेवढे शांत बसा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण तुम्ही चिंतन करा. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार. श्री स्वामी समर्थ.